तर बघा मित्रांनो, इयत्ता 10वी गणित भाग 1 वर्ग समीकरण चॅप्टर चालू आहे आपलं. त्याच्यामधलं 2.5 चालू करायचे. 2.4 पर्यंत पूर्ण गणित झालेले आहेत आपले. आज शेवटचा भाग नाही, अजूनही काय 2.6. तर 2.5 मधलं पहिला क्वेश्चन का म्हणते बघा, रिकाम्या चौकटी भरा. तर बघा तुम्हाला इथं बॉक्स दिलेला आहे. आता पहिला बॉक्स आहे, तुम्हाला वर्ग समीकरण दिलेलं आहे. बघा इकडे 2.5, त्याच्यामधलं प्रश्न पहिला, त्याच्यामध्ये आपण आता चौकटी वगैरे तर काही काढत बसणार नाही. वर्ग समीकरण दिलेलं आहे आणि b square minus 4ac म्हणजे डेल्टाची किंमत दिलेली आहे आणि मुळांचे स्वरूप ठरवायचे तुम्हाला. तर बघा इकडे काय वर्ग समीकरण दिलेलं आहे तुम्हाला. वर्ग समीकरण काय, ax वर्ग अधिक bx अधिक c equal to 0. हे तर आपल्याला माहीत आहे, कॉमन वर्ग समीकरणाचे इक्वेशन आहे. सामान्य वर्ग समीकरण ax वर्ग अधिक bx अधिक c. त्याचप्रमाणे तुम्हाला त्याची मुळं दिलेली b square minus 4ac equal to 5 आणि दुसरा b square minus 4ac equal to minus 5. तर पुढं काय काढा म्हटले त्यांनी, मुळांचे स्वरूप. आता मुळांचे स्वरूप आपण कसं बघितलं, डेल्टाची किंमत 0 किंवा पॉझिटिव्ह असेल तर ते समान व वास्तव संख्या आहेत असं म्हटलं जाते आणि ह्या डेल्टाची किंमत जर मायनस असेल तर त्याचे असमान आणि ती संख्या वास्तव नाही असं गृहीत धरलं जाते. आता तुम्हाला पुढं बॉक्स दिलेला आहे मुळांचे स्वरूप. मुळांचे स्वरूप, आता हे मुळांचं स्वरूप काय येईल तुमचं, दिलेली संख्या वास्तव व वास्तव आणि हे वास्तव व समान आहेत आणि हे असमान व वास्तव संख्या नाही असं गृहीत धरलं जातं. वास्तव संख्या का बरं नाही, कारण दिलेली डेल्टा, हे का म्हणतो आपण ह्याला डेल्टा म्हणजे त्रिकोण ह्या सिम्बॉलनं दर्शवलं जाते. डेल्टा बरोबर b square minus 4ac याची किंमत जर मायनसमध्ये असेल तर ती असमान वास्तव संख्या नाही असं गृहीत धरलं जाते आणि ती संख्या पॉझिटिव्ह किंवा 0 असेल तर ती संख्या वास्तव व समान आहे असं संबोधलं जातं. हे झालं तुमचं पहिला प्रश्न. त्याच्यामध्ये दुसरा प्रश्न का म्हणतो बघा, वास्तव व असमान जर पॉझिटिव्ह संख्या असतील तर, आणि त्याच्यामध्ये जर निगेटिव्ह आलं तर वास्तव संख्या नाहीत, एवढंच. आता त्याच्यामध्ये दुसरं काय दिलेलं आहे तुम्हाला? मुळांची बेरीज दिलेलं आहे. मुळांची बेरीज किती दिलेलं आहे? -7 बेरीज. त्याच्यानंतर तुम्हाला वर्ग समीकरण मुळांचा गुणाकार, गुणाकार किती दिलेला आहे? फक्त पॉझिटिव्ह 5. तर इकडे लक्ष द्या, आपण इक्वेशन तयार करत असताना मुळांची बेरीज म्हणजे मुळं कोणते आहेत तुम्हाला? अल्फा आणि बीटा. आता इथं अल्फा प्लस बीटाची किंमत किती दिली आहे तुम्हाला? -7 आणि अल्फा इंटू बीटाची किंमत दिलेली आहे 5. तर या दिलेल्या मुळांवरून तुम्हाला वर्ग समीकरण तयार करायचं आहे. वर्ग समीकरण कसं तयार होतंय? एक्सचा वर्ग अधिक alpha plus beta x plus alpha into beta equal to 0. या प्रकारे वर्ग समीकरण तुमचं तयार होतंय. आता इथं फक्त अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटाची किंमत टाकल्यानंतर ह्या मुळांचं जे तुम्हाला दिलेलं आहेत मुळं त्याचं इक्वेशन बनवून खाली तयार होतंय. एक्स वर्ग, इथं अल्फा प्लस बीटाचं मायनस किंमत आहे म्हणून प्लस मायनस मायनस झाला आणि हे अल्फा इंटू बीटाची किंमत 5. तर तुमचे सेकंड क्वेश्चनचा answer x square minus 7x plus 5 असं असेल. त्याच्यामध्ये थर्ड बघा लगेच, क्वेश्चन नंबर 3. क्वेश्चन नंबर 3 मध्ये काय दिलेलं आहे? अल्फा व बीटा वर्ग समीकरणाची मुळे असतील, वर्ग समीकरणाची मुळे असतील तर वर्ग समीकरण दिलेलं आहे 2x चा वर्ग वजा 4x वजा 3 बरोबर 0 असेल तर अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटाची किंमत काढायचं आहे, बरोबर. तर अल्फा प्लस बीटाचा फॉर्म्युला काय सांगितलं होतं आपण? अल्फा प्लस बीटाचा formula minus b divided by a आणि अल्फा इंटू बीटाची किंमत हे formula c divided by a. तर आता बघा मायनस बी म्हणजेच काय? -4, मायनस मायनस प्लस झालं आणि एची किंमत 2, बे एक बे, बे दोन्ही 4. तर अल्फा प्लस बीटाची किंमत आलेली आहे तुमची 2 आणि इथं -3 डिवायडेड बाय -2, अल्फा इंटू बीटाची किंमत आलेली आहे 302. हे झालं प्रश्न क्रमांक 3. तर अशाच पद्धतीने पुढचं बघू अजून एक. आता प्रश्न क्रमांक 2, खालील वर्गसमीकरणाची विवेचकाची किंमत काढा. आता तुम्हाला वर्गसमीकरण दिलेलं आहे आणि तिथं विवेचकाची किंमत, विवेचक म्हणजेच काय? डेल्टा, जो की त्रिकोणी आकारनं दर्शवला जातो, सिम्बॉल. प्रश्न दुसरा, आता दिलेले समीकरण त्याची विवेचकाची किंमत काढायची. पहिलं समीकरण आहे एक्स स्क्वेअर अधिक 7x वजा 1 बरोबर 0. आता हे विवेचकाची किंमत काढायची आहे तुम्हाला. आता प्रत्येक समीकरणाला तुम्हाला काय लिहावं लागेल, ए एक्स वर्ग अधिक b x plus c equal to 0 याच्याशी दिलेल्या इक्वेशनची तुलना करून, ती मी काही लिहित नाही, तुमचं तुम्ही लिहा तुलना करून. आता इथे ए ची किंमत काय नाही म्हणजे काय असते 1, बी ची किंमत 7 आणि सी ची किंमत वजा 1. आता विवेचक म्हणजे काय डेल्टा, डेल्टाचा फॉर्म्युला काय b square minus 4ac. B square म्हणजे 7चा वर्ग वजा 4 गुणिले ए ची किंमत काय आहे 1 गुणिले सी ची किंमत वजा 1, 7चा वर्ग 49 वजा वजा प्लस 4 1 4, किती आलं उत्तर 53. हे झालं तुमचं विवेचकाची किंमत. आता याच्यामध्ये दुसरं इक्वेशन बघा काय, दुसरं इक्वेशन बघा काय, 2y वर्ग वजा 5y अधिक 10 बरोबर 0. लगेच तिसरं लिहून घेऊ. अंडर रूट 2x square अधिक 4x अधिक 2 अंडर रूट 2 इक्वल टू 0. आता बघा याच्यामध्ये फक्त आपल्याला विवेचकाची किंमत काढायची आहे. विवेचक म्हणजेच डेल्टा. आता इथं ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी याच्याशी तुलना करून हे पूर्ण वाक्यात लिहा. ए ची किंमत किती आहे 2, बी ची किंमत वजा 5, सी ची किंमत 10. तर डेल्टा विवेचक b square minus 4ac, b म्हणजेच काय वजा 5चा वर्ग 4 गुणिले ए ची किंमत 2, सी ची 10, 5चा वर्ग 25 वजा 4 दुनी 8, 8 गुणिले 10 80. तर छोटी संख्यातून मोठी संख्या वजा होत नाही, मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करा. 80 मधून 25 गेले किती उरतात 65, 55. आता छोट्या संख्येतून मोठी संख्या वजा केली म्हणजे उत्तराला मायनस सिम्बॉल. आता इकडे बघा तेच, ए ची किंमत अंडर रूट 2, बी ची 4, सी ची 2 अंडर रूट 2. आता विवेचकाची किंमत काढत असताना b square minus 4ac, B ची किंमत किती आहे 4चा वर्ग वजा 4 गुणिले under root 2 into 2 into under root 2, 4चा वर्ग 16 वजा 4 दुनी 8 गुणिले, आता हे वर्गमुळामध्ये 2 आणि वर्गमुळामध्ये 2 यांचा दोघांचा गुणाकार केला तर फक्त वर्गमुळाच्या बाहेर निघते 2.
16, 8 दुनी 16, 16 मायनस 16 0. हे झालं तुमचं क्वेश्चन नंबर 3 मधले 3 आन्सर, सॉरी क्वेश्चन नंबर 2 मधले 3. तर बघा स्क्रीनशॉट मारून घ्या. याच्यामधला क्वेश्चन नंबर 3 आणि 4 आपण उद्याच्या क्षेत्रामध्ये बघू त्याच टाईमला. तर प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2 2.5 मधला संपलेला आहे. त्याच्या पुढचं लेक्चर आपलं कंटिन्यू उद्या त्याच वेळेत होईल. तर धन्यवाद.